विद्या मंदिर तिरोपीची विद्यार्थिनी मी आता चौथी शिकते आपल्या समोर कथा घेऊन उभी आहे हृदय स्पर्धी महिन्याची एक आश्चर्यकारक सत्य कथा जिल्ह्यात मेकर नावाचा एक तालुका आहे त्या तालुक्यात लॉकडाऊन दिसत पण अचानक नवराजता दूर काय करा सरकार दवाखान्यात घेऊन गेली सरकार दवाखान्यात डॉक्टरांनी सांगितलं जीवाची काळजी कशी कशी आपण कराव काय ज्या माझं आयुष्यभर कसता कल्या ज्या आयुष्यभर स्वतःच्या कंदावर सुसर पेलून दला ज्या आयुष्यभर आम्हाला चुकाची सावली दिली आणि त्याच्यावर आधी वेळ आली आणि आपण काय करू शकत नाही ती भाऊ की आपले घर छोटी तर्म। परत आली आणि चार जणांनी पुढे शब्द टाकला मी ते तर तेवढे केले नवऱ्याला केलं आणि बारामतीला पोहोचली डॉक्टरने आपले नवऱ्याला दाखवलं डॉक्टरने तपासणी केल्या आणि सांगितलं एक महत्त्वाची तपासणी करावी लागली डॉक्टर आणि जो फक्त तांगडा सांगितला ते चटवळा पुढे दिवस अंडा याचा पर कसं करावं तरी कसं काय करावं काय सांगू नवरा न्याव का मगरी पर मरू द्या नवरा लास काय करावं शेवटी ते बाहेर त्या बकड्यावर बसली पत्र आणि रोड टिप पत्र काय करावं काय सांगू नवरा जाओ का मगरी पर मरू द्या नवरा असत ती मग यातल्या दिसते सुंदर आहे डबसत थोडा वेळ झाला वेळेपाला कोरडे झाले आणि त्याच वाकड्यात पडलेला पेपर तिला दिसला तो पेपर तिने वाचला पक्षाला छापलेली

आपलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी मनात जिद्द असावी